मग मी काय करू?
तुला म्हणलं होतं मटण करायचं म्हणून, त्यांना बोलायचं म्हणून.
मी बी करणार नाही बरं का, मला टाइम नाही तेवढा.
करायला नाही, करून तर द्या आम्हाला, आमचं आम्ही खातो परत.
तुम्हीच बनवा आणि तुम्हीच खा. मला नाही टाइम, मला जायची कामाला उशीर झाला. इथं इथं मी आवरायचं बघते पटापटा. ह्यात हे जाळ लागा ना तुमचं मधीच काय निघत.
चार चिकन लेग पीस आणावं लागतं.
बोकडा चिकन लेग पीस आता काय तांगड्या देतो तुला मोठ मोठा?
कोंबड्या आणा की.
तुझ्यासाठी स्पेशल आणू आपण. हो, आपले कपडे आहेत ना.
लगेच बदलून आलो.
मला येळ नाही बरं का, मी आधीच सांगते.
घरचं आज संपलं होय घरचं सगळं तुला
बघायचं ना, लक्ष असेल तर कळेल ना घरात काय आहे आणि काय नाही. नुसतं तळतळायला लावायचं आणि द्यायचं सोडून.
मटण म्हणलं की तुला एवढा त्रास होतो ना, नाहीतरी असं वाटतं कधी खाऊ.
खायचंय तुम्हाला ना? करू का नको?
कर कर करायचं.
नाही ते पण करणार नाही, जाईन मी निघून. तेवढा टाइम नाही माझ्याकडं.
आजच्या दिवस कामाला नको जाऊ तू.
ओ, मी नाही असं थांबणार घरी. करायचं तर करा, नाही तर नका करू. मग तुमच्यासाठी काम करून देऊ का?
आजच्या दिवस ना, आजच्या दिवस नाही गेलो काय होतंय?
सोडायचं का ते? हा, बस इथं तुम्हाला राखण.
काका ते याच्यात होते, भेट होईन ना आमचे. माझ्या ओळखीचे म्हणलं की लगेच तुला एवढा त्रास होतो, तू माझ्याचे म्हणलं तुला एवढा
केलंच नाही बघा मी त्यांच्यासाठी कधी काही.
लय केलंय तू. कोंबड्याचं काय काय बाहेरच दिसतात.
हे घे. हा, तेच लावून घेतली सगळी शेजारीची बाजरी खाल्ली.
चालले का?
हम्म.
होय, तुम्ही लय भारी सोय केल्या.
भांडणाचा कार मोका.
शाळेत सुकडी नव्हती दिली होय तुला?
जाऊ की.
आम्हाला होती बा शाळेत सुकडी ती अंडी ती द्यायची. तुम्हाला काय होतं? अरे तर भातच म्हणून तर असलं झालंय.
हा, काय ना भातच.
काय काय घ्यायचं सोन्या? हा, चिकन मसाला आहे. सोन्या, आपल्या मटणच आपल्या तोंडावरच निघणार आहे बघ सारखं.
हा, खायचंय ना मग करा आता काम. आम्हाला एकटीला खायचंय.
हा ना?
मला खायचंच नसेल तर तुमचंच असतं.
दुसरी आहे, दुसरी करून आणली मी.
काय म्हणले?
दुसरी कोण करून आणली म्हणे हे. तुला जमत तर.
नीट.
तू काय ऐकलं? दुसरी बाईक करून आणली ना.
हा, करा तर खरं. घराबाहेर नाही काढली तिथून पुढे बघा मग, तिला पण आणि तुम्हाला पण.
जाऊन सोन्याचं लग्न करायचं.
श्रीगोंद्याला त्याच्यामुळेच जात का काय काही कळत नाही मला.
माझा
सोन्यात तुझं लग्न करू, माझं जाऊन दे मला आता काय आलंय
जाऊ द्या.
तुमचंच काय आहे काय?
बघाय आलंय मला आता करायचंय दे.
हयो, एवढं त्रास होतो, कशाला लग्न करायचं? वरती वरतीच लाकडं लावताय, डबल डबल काम करायला लावतात नुसते कुटाने मला.
एवढा त्रास होतो काय?
कायला बोलायला लावता उगाच तोंड खवळायला लावता.
मलाच बाजूला सरकेव. अरे तिकडं बघ पुढं जळण ती.
अहो काय करायचं तर नाही, नुसतं हात लावायला आलं नुसतं नावाला.
खाली टाका ती
हा ना, देऊच नको. अरे तुला नाही म्हणत मी, तुला का वाटतं अंगा ओढून घेते?
तुमचं थांबावं, लय चाललेत नाटक तुमचे. पाहुणे रावळे ऐकून मी गप्प बसली.
तुला नाही म्हणत, तू माझ्याकडे नको बघू.
तुम्ही त्याच्या ओरडत नका जाऊ बरं का, मी तुम्हाला आधीच सांगते.
लेग पीस टाका आधी. बाजून निघन.
अरे ते होऊ तर द्या आधी.
बघ पेटलं.
पेटलं का?
काय ते करा.
तू राहत बांधून उभा. उलसा हात लागला तर बरं होईल. सासऱ्याने लय दिलता ना मला हुंड्यात.
आलं का नाही बापा?
त्या बाप
त्यांच्याकडून घ्यायचं नका कमी करू, स्वतःच बघा ना, तुम्हाला नाही कमावता येत का?
लय देऊन बोंब पाडली तेव्हा. एवढी बोंब पाडली की देऊन. ठेव खाली ठेव. नाही तोट गार होईन जरा, लय गरम मशीन तापली.
तू पण बस की.
हा बसतो ना. तरी देऊ का?
द्या.
नाही एखाद्या जमते नाही जमते विचारलं पाहिजे.
थोडीफार तर चालते.
विचारता काय, द्या की.
पुण्याचं आहे काय?
पोटभर जेवा काय भाऊजी?
हो.
बस की सोन्या तू.
मग चिकन लेग पीस दे बरं का.
हा.
Chicken leg piece.
जर बाबा बस का?
बस.
हा.
चोळ चोळ खाली चालत येत आणि चोळ सगळी कोणाला बुडाला याला सगळी कोण चोळ सगळे पूर्ण पाहिजे. आतून नाही गेलं पाहिजे, नाही सगळी जाते ना संडास मध्ये.
नाही जात मामा.